जय महाराष्ट्र मित्रांनो, आजचा ब्लॉग हा खूप स्पेशल असा ब्लॉग असणार आहे. सिंगापूरमध्ये असलेले एक फेमस टुरिस्ट स्पॉट आहे मर्लायन म्हणून, तो आज आपण कव्हर करणार आहे. स्पेशली माझ्या रूमपासून वॉकेबल डिस्टन्सला आहे. आता जर तुम्ही ॲज अ टुरिस्ट येत आहेत तर तुम्हाला तिथे पोहोचण्यासाठी एम आर टीचा वापर करू शकता. जर तुम्ही आले तर राफेल्स प्लेस म्हणून एम आर टी आहे, तर जी एक्झिट कडनं गेल्यानंतर तुम्हाला तीनशे ते अं, साडेतीनशे मीटर एवढ्या अंतरावरतीच तुम्ही त्या स्पॉटला पोहोचू शकता. आणि त्या एक्झिट गेटमधनं तुम्ही बाहेर आल्यानंतर तुम्हाला बोटकी म्हणून एक हा एक स्पॉट दिसेल, जो नाईट लाईफसाठी सिंगापूरमध्ये फेमस असा आहे. आणि ही आहे सिंगापूर रिव्हर, जी आमच्या नांदगावमध्ये पण एक शाकंभरी नदी आहे. सेम शाकंभरी नदी सारखंच हे पण एक छोटीशी नदी आहे सिंगापूरमधली. तर आता आपल्याला पोहोचायचं आहे, हे जे फल्टन म्हणून हॉटेल दिसतंय तुम्हाला बोटच्या साईडला, तिकडे चालत जाऊन जस्ट त्याच्या पाठीमागेच मर्लायन आहे.
Happy holidays, everyone!
मित्रांनो, फायनली आपण पोहोचलेलो या स्पॉटवर. जगभरातून आलेले भरपूर असे पर्यटक इथे फोटो काढतात. तुम्ही बघितलं, तुमची मित्रमैत्रिणी फॅमिलीमध्ये किंवा कोणी जरी व्हिजिट करत असेल सिंगापूरला तर तुम्ही हा फोटो बघितलेलाच असणार. तर ह्या फोटो शिवाय सिंगापूरची ट्रिप अधुरी असते. तर याचबरोबर ह्या स्टॅच्यूच्या साईडला आजूबाजूला बाकीचे पण काही स्पॉट आहे, जसं हा ऍपलचा स्टोअर आहे मोठा. तर या ऍपलच्या स्टोअरमध्ये काय काय किमतीत प्रॉडक्टच्या मी त्या एका स्पेशल ब्लॉग बनवेल, तर डिफरन्स वगैरे काय तोही लक्षात येईल तुम्हाला आपल्या इंडियन रुपीज आणि सिंगापूर डॉलरमध्ये. आणि ह्या रिव्हर क्रूज म्हणून आहे, तर इकडे तुम्हाला बोटिंग वगैरे करायचं असेल तर इकडे पण तुम्ही यांच्याकडे I think twenty eight डॉलरला पर पर्सन बोटिंग केलं जाते.